माझा मूळतः राजकीय जन्मच हा पाणी प्रश्नावरती झाला. लहानपणापासून दुष्काळाचे चटके आम्ही शो या ठिकाणी सोसलेले आहेत. शेतामधली पिकं पाण्याविना ज्या ज्या वेळेला काढली त्यावेळेला रडताना मी माझ्या आईवडिलांना मी पाहिलेलं आहे. माझ्या काकांचा पानमळा ज्या वेळेला दुष्काळामध्ये आम्हाला काढायला लागला त्यावेळेला जे मनस्ताप आम्हा सगळ्यांना झाला होता तोही मला लहानपणी आठवतोय. म्हणजे दुष्काळ काय असतो आणि ते चटके काय असतात हे मला माहिती आहे. म्हणून कोरेगाव मतदारसंघामध्ये संपूर्ण सिंचनाखाली येण्यासाठी जे काय करणं आवश्यक होतं ते मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या माध्यमातून करण्याचा मागच्या बावीस महिन्यामध्ये खूप प्रयत्न केलेला आहे. सातत्यानं तुम्ही पाहताय, आपण नेर तलावामध्ये पाणी टाकलं आणि त्यानंतर खटाव तालुक्याच्या समस्या सगळ्या मिटलेल्या आहेत. परंतु कोरेगाव तालुका आजही सत्तर टक्क्यापेक्षा जास्त सिंचनापासून वंचित होता. त्यामुळं कोरेगाव तालुक्यातील दुष्काळी गावं साधारणतः पन्नास ते एकावन्न जी गावं आहेत ती पूर्णपणे दुष्काळी आहेत. या गावांना कायमस्वरूपी पाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला आणि या गावांचा समावेश हा झिये कठापूर योजनेमध्ये केला. हे आपण सगळ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. आज आमचे विरोधक टीका करतायत की झिये कठापूर योजनेला पाणी वाढलं. अरे पण हे पाणी वाढलं ते वाढणारच ना, कारण झिये कठापूरचंच पाणी रामोसवाडीपासून ते भाडल्यापर्यंतची सगळी गावं, शिलटी, खिरखिंडी, अपशिंगे, वाघजाईवाडी, एकंबे, या बाजूला बघितलं तर तुम्ही भंडारमाची, बोदेवाडी, रुई, आजादपूर, बोरजाईवाडी, होलेवाडी, शेंदूरजणे, दोन्ही किन्ही, आंबवडे समत कोरेगाव, तिकडे भाडळे, सगळी नागेवाडी, हसेवाडी, चिलेवाडी, ही सगळी जी गावं आहेत, जांब, या सगळ्या गावांना या योजनेचं पाणी मिळणार आहे. आणि इथंच थांबलेलं नाही आहे मी, याच्या माध्यमातून मी वांगणा वाहती करतोय. त्याचबरोबर आज जे पाणी प्रवाहित या डोंगराच्या कडेनं होणार आहे त्यामध्ये चिमणगावचा ओढा कायमचा वाहता होणार आहे, भोस्याचा ओढा वाहता होणार आहे, सांगवीचा ओढा वाहता होणार आहे. हे सगळे जे ओढे आहेत, शेंदूरजनचा ओढा कायमस्वरूपी वाहता होणार आहे. सगळे ओढे नाले जे डोंगराकडून येत आहेत ते वाहते होत आहेत. पुढच्या बाजूला वांगणा नदी ही बारमाही वाहती होणार आहे. मग त्याच्यानंतर जर तुम्ही उजव्या बाजूला जर गेला तर सगळे अगदी रंगनाथ स्वामीच्या निगडीपासून ते शिरंबे, एकसळ आणि कोरेगावचा सुद्धा गोळेवाडीचा, हे सगळे ओढे हे बारमाही होते वाहते राहणार आहेत. हे पहिल्यांदा शेतकऱ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं काय की ही योजना हे जे पाणी वाढलेलं आहे ह्यातलं अजून पाणी कुठलं वाढलेलं आहे या योजनेमध्ये? आपण भाड्यातून पाणी उचलून हे पुढच्या तलावात टाकतोय, आपल्या नलवडेवाडीच्या तलावामध्ये, आणि नलवडेच्या वाडीच्या तलावामधून तळी आणि बिचुकले हे दोन्ही तलाव भरून घेतोय. त्यामुळे तिकडे पिंपोडे खुर्द असेल, देवूर असेल, बिचुकले असेल, नलवडेवाडी असेल, पळशी असेल, ही सगळी अगदी कोलवडी परतवडीपर्यंतची भक्तवडीपर्यंतची सगळी गावं, रेवडीपर्यंतची सगळी गावं आज बारा महिने सिंचनाखाली येणार आहेत. हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता एक ओरड चालू आहे की आपल्या याची आवर्तनं कमी होतील. सगळ्यात खोटं हे दलाल लोक बोलतात. कोण बोलतं हे तुम्ही बघा, चेक करा. ज्या लोकांनी इतके वर्ष आपल्या मतदारसंघाचं पाणी इतर जिल्ह्यांना दिले तेच लोक आज सुपाऱ्या घेऊन प्रत्येक गावागावातून फिरतायत. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, आज त्यांनी सांगितलं की आवर्तनं कमी होतील. अरे मी सांगतो, आवर्तनं कमी व्हायचा प्रश्नच येत नाही. अरे हा आपला कॅनॉल तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस चालल्यानंतर आपल्या स्वतःचं पाणी आपण वापरू शकतो, एवढं पाणी त्या ठिकाणी आहे. आवर्तनाचा प्रश्नच येत नाही. तीनशे दिवस प्रवाहित झाला पाहिजे. म्हणूनच मी स्वतः, तुम्ही पाहिलं असेल, कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद घेतल्यानंतर पूल पडल्याची घटना सोडून उर्वरित काळामध्ये आपण एकशे बहात्तर दिवस, एकशे चोपन्न दिवस असे सलग दोन वेळेला कॅनॉल चालवलेत. पावसाळा सं सुरू होईपर्यंत आपण कॅनॉल चालवलेले आहेत. त्यामुळं काळजी करू नका, आपला कॅनॉल आवर्तनाचा प्रश्नच येत नाही आहे. हे आपल्या मनामध्ये चुकीचं बिंबवतात. तीनशे दिवस वहन केलं तरीसुद्धा कोरेगाव तालुक्याचं पाणी हे संपत नाही. ह्यांनी कितीही कोल्हेकुई केली तरीसुद्धा महेश शिंदे हा तीनशे दिवस कॅनॉल चालवणार हा शब्द मी कोरेगावच्या जनतेला देतो. आणि जे पाणी आज वरून प्रवाहित होत आहे तेही पाणी आपल्या विहिरींसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. एका बाजूला वांगणा प्रवाहित केली, सगळे ओढे नाले प्रवाहित केले, दुसऱ्या बाजूला आपण जळगावची नदी प्रवाहित राहणार आहे, तुमच्या सातारा रोडची नदी प्रवाहित राहणार आहे, कारण आपण वसनासुद्धा प्रवाहित करतोय. त्यामुळं काळजी करू नका. दुसरा एक फेक नेरेटिव्ह आज टाकले जात आहेत ते म्हणजे महेश शिंदेंनी पन्नास कोटी रुपये कॅनॉलच्या हस्तांतरणीकरणाचे थांबवले.
मी कॅनॉलच्या दुरुस्तीच्या बाबतीत अजिबात माझा विरोध नाही, परंतु सगळ्या जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे, आपलं सिंचन हे फक्त कॅनॉलवरचंच आहे का? उद्या सकाळी हे ज्या लोकांनी षडयंत्र रचलेलं आहे ते कोरेगाव मतदारसंघामध्ये कंप्लीट कॅनॉल कॉन्क्रीटचा बांधायचं षडयंत्र हे आहे. असं झालं तर पाणी आल्यानंतर सुद्धा आपल्या विहिरींना एकही थेंब पाणी राहणार नाही, हे तुम्ही समजावून घेतलं पाहिजे. आज कॅनॉलला पर्क्युलेशन असल्यामुळंच आज कॅनॉल खालच्या विहिरी चालतायत आणि कॅनॉलला आपल्याला सपोर्टिव्ह ह्या विहिरी पडतायत, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक्सप्रेस कॅनॉल महेश शिंदेनं आणला नव्हता, त्या काळच्या राजकीय व्यवस्थेनं आणला होता. मग एक्सप्रेस कॅनॉलचं ज्यावेळेला पाणी चालू राहतं त्यावेळेला आमच्या कॅनॉलवरच्या मोटर कट केल्या जातात, कनेक्शन कट केलं जातं. त्यावेळेला पाणी आपण कुठलं देतो? विहिरीतलंच देतो ना पर्क्युलेशनचं. हे शेतकऱ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. हे लोक आपल्या मतदारसंघामध्ये या लोकांना कॉन्क्रिटीकरण करायचे कॅनॉलमध्ये, आणि तुम्हाला माहिती आहे आपला विरोधक कसा बोंगाडा येतो, त्याला काय देणं घेणं आहे, त्याला फक्त राजकारणच करायचे, त्याला कुठला मायनर माहिती आहे का काय शेतकऱ्याचं कुठल्या गोष्टी माहिती आहे. दुष्काळामध्ये आपण रात्रंदिवस किती काम केलंय, कुठल्या नदीला कसं पाणी सोडलंय, प्रत्येक शिवारात पाणी सोडलंय, महाराष्ट्रात कुठं पाणी नव्हतं त्याला अख्खा कोरेगाव मतदारसंघानं प्रचंड पाणी या ठिकाणी हक्काच्या पाण्याचा वापर केला. आपण कोणाचं पाणी जास्त वापरलं नाही. ह्यांना काय करता आलं नाही. हे स्वतः जलसंपदा मंत्री असताना आपलं एक टी एम सी पाणी सांगलीला दिलंय, त्यामुळे ह्याला स्वतःला काही करता आलं नाही. म्हणून नको त्या गोष्टीचे नॅरेटिव्ह आज पसरवले जात आहेत. माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, मी तुमचाच लेक आहे, तुमचाच भाऊ आहे. कोरोनामध्ये जसं काम केलंय तसंच काम सिंचनाच्या बाबतीत करणार. पुढचे आयुष्यभर पुढच्या कुठल्याही पिढीला पुन्हा कुणाच्या पाया पडावं लागणार नाही, अशा पद्धतीची त्रिस्तरीय सिंचन योजना मी या ठिकाणी आखलेली आहे. त्यामध्ये पहिलं कॅनॉलचं पाणी तीनशे दिवस वाहतं ठेवणार. दुसरी योजना, आपण डोंगराच्या कडेनं जे पाणी नदीतून जे फिरवतोय तर डोंगराच्या कडेला फार मोठे आपण तलाव बांधतोय, पावसाळ्यात वाहून जाणारं सगळं पाणी आपण डोंगराच्या बाजूनं भरतोय की जेणेकरून सगळे ओढे नाले बारमाही वाहतील. हे दोन. आणि तिसरं, पंधरा एकराला आपण टी काढतोय, म्हणजे त्या टीला पाणी पंधरा दिवस येणारच आहे. तो पंधरा एकराला एक टी असेल, दुसरं ओढ्या नाल्याच्या मात विहिरीतून करतोय आणि तिसरं कॅनॉलद्वारे करतोय. अशी त्रिस्तरीय आपण या ठिकाणी आपली सिंचनाची योजना ही कोरेगाव मतदारसंघामध्ये आणतोय. आणि तुमचा विश्वास माझ्यावरती आहे, मला माहिती आहे. ह्याला काही कळत नाही, ह्याला फक्त ते जे कन्सल्टंट आहेत जे दिल्लीतनं आलेत, काम न करता कसं निवडून येता येईल तेवढंच ही सांगतायत, बाकी काही नाही. हे आता सांगतंय आपल्याला कोरोनामध्ये की ह्यानं तीस हजार लोकांना बरं केलं, असलं व्हिडिओ टाकते. माणसं काय शानी म्हणतील का येडा म्हणतील ह्याला. त्यामुळं तुम्ही लक्ष देऊ नका. माझी विनंती आहे, आपण आपलं नीटनेटकं चाललेलं आहे. माझा शब्द आहे, तुमच्या पोरांना तुमच्या पिढीचं उज्ज्वल भविष्य करून देणं हे पुढच्या पाच वर्षात हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी निवांत राहा. ह्यांना बोलायचे ते बोलू द्या. वीस तारखेनंतर ह्यांचे भोंगे कायमचे बंद होतील हा शब्द मी तुम्हाला देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
खींच के ताण धनुष्यबाण, खींच के ताण धनुष्यबाण, खींच के ताण धनुष्यबाण.